नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. माझी संपूर्ण यूट्यूब फॅमिली आणि माझे संपूर्ण यूट्यूब माझा परिवार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत मोठी आनंदाची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा, महाराष्ट्र सरकारने खूप मोठी घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. ज्या बांधकाम कामगारांचे साठ वर्ष वय पूर्ण झालेले आहे त्यांना आता महाराष्ट्र सरकार देणार आहे निवृत्त वेतन, अशी घोषणा कामगार मंत्री श्री akashfundkar यांनी केली आहे. तर बांधकाम कामगार साठ वर्ष वय पूर्ण झालेले कामगारांना दरवर्षी बारा हजार रुपये निवृत्त वेतन देण्यात येणार आहे, असे कामगार मंत्री akashfundkar यांनी विधानसभेत मोठी घोषणा केलेली आहे. तर तुम्हाला यासाठी आता काय काय आवश्यकता आहे तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, साठ वर्ष वय पूर्ण झालेल्या बांधकाम कामगारांनी काय करायचे आहे, म्हणजे तुम्हाला दरवर्षी बारा हजार रुपये निवृत्ती वेतन हे मिळणार मिळणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करायचे आहे, त्यामध्ये आपण सर्वात आधी एक नंबर बघूया. तर तुम्हाला बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणी करायची आहे आणि बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणी केल्यानंतर दुसरी अट आहे, तुमच्याकडे बांधकाम कामगार असल्याचे तुमचे I card तुमच्याकडे असले पाहिजे. तुमच्याकडे बांधकाम कामगार आहे असे ओळख ओळखपत्र तुमच्याकडे असणे हे आवश्यक आहे. तरच तुम्हाला, म्हणजे जर तुम्ही नोंदणी केली असेल बांधकाम कामगार मंडळाकडे आणि तुमच्याकडे जर तुम्ही बांधकाम कामगार आहात असे जर तुमच्याकडे ओळखपत्र असेल तरच तुम्हाला हे साठ वर्ष वय पूर्ण झालेल्या बांधकाम कामगारांना हे बारा हजार रुपये दरवर्षी तुम्हाला हे निवृत्ती वेतन महाराष्ट्र सरकार देणार आहे, असे कामगार मंत्री श्री akashfundkar यांनी सर्वात मोठी घोषणा बांधकाम कामगारांसाठी ही केलेली आहे. तसेच तुम्हाला बघा दरवर्षी, तर यासाठी हे सगळं तुम्हाला आवश्यक आहे या दोन गोष्टी. तर बघा, द सर्वांना दरवर्षी बारा हजार रुपये हे निवृत्ती वेतन दिले जाणार आहे. त्यासाठी तुम्ही हे दोन महत्त्वाचे काम जे आहे ते तुम्हाला करणे हे अत्यंत आवश्यक आहे, तरच तुम्हाला हा लाभ मिळेल, नाहीतर हा लाभ तुम्हाला मिळणार नाही. आणखीन महत्त्वाचे काय, तर बघा, आता यापुढे आपण अजून महत्त्वाचे अपडेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन तुम्ही ऑन करा, जे ऑल नोटिफिकेशन आहे त्यावर तुम्ही टच करा, म्हणजे तुम्हाला असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील. आणि सर्वांनी हा व्हिडिओ कृपया करून सगळ्यांना शेअर करा, कारण की अत्यंत महत्त्वाचा अपडेट या व्हिडिओमध्ये आहे. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आता या व्हिडिओमध्ये स्वतः आकाश मिस्टर म्हणजे श्री akashfundkar हे कामगार मंत्री जे आहेत ते स्वतः लाईव्ह बोलत आहेत. तर तुम्ही हा स्वतः संपूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला सर्व ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर कृपया करून सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही हे महत्त्वाचे अपडेट मिळेल. आणि लाईक करा हा सगळ्यांनी व्हिडिओ. आणि तुम्ही तर अशा पद्धतीने akashfundkar हे बांधकाम आपल्या कामगारांसाठी हे सर्वात मोठे त्यांनी घोषणा केलेली आहे की दरवर्षी तुम्हाला हे बारा हजार रुपये वेतन मिळणार आहे, ते सुद्धा निवृत्ती वेतन आहे.
कामगारांना निवृत्त वेतन देण्याची घोषणा कामगार मंत्री akashfundkar यांनी विधानसभेत केली आहे. कामगारांना दरवर्षी बारा हजार निवृत्त वेतन देण्यात येणार असल्याचं आकाश फुंडकर यांनी घोषित केलेलं आहे.
त्याची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणी होऊ शकत नाही व त्यांना कोणत्याही मंडळाचा लाभ मिळत नाही. ही बाब विचारात घेऊन मंडळाकडे नोंदीत असलेल्या व वयाची साठ वर्ष पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना दरवर्षी बारा हजार रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येईल. यामध्ये दहा वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना पन्नास टक्क्याच्या मर्यादेत प्रतिवर्षी सहा हजार, पंधरा वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर टक्केच्या मर्यादेत प्रतिवर्षी नऊ हजार आणि वीस वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर प्रतिवर्षी बारा हजार रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येईल.
तर आता आपण आणखीन एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट सर्व बांधकाम कामगारांसाठी आपण बघणार आहोत. तर बघा, ज्या महिलांनी आणि ज्या पुरुषांनी बांधकाम कामगार म्हणून फॉर्म भरला होता, तर अशा जे महिला आणि पुरुष होते बांधकाम कामगार म्हणून, तर त्यांना तीस भांड्यांचा संच हे वाटप करण्यात आलेला आहे. तर त्यासाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर त्याचा आता वाटप सुरू झालेला आहे. तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन ते भांडे वाटपाचा संच जो आहे, तीस भांडे वाटप संच, तो तुम्हाला आता लवकरात लवकर मिळण्यासाठी तुम्ही जाऊन तुमचा तो भांडे वाटपाचा संच तुम्ही जाऊन कलेक्ट करा, गोळा तुमचा तुम्ही तो जाऊन घेऊन या, कारण की आता त्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणी हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा, कारण की बघा, ज्या ठिकाणी तुम्ही भांडे वाटप संचासाठी फॉर्म भरला होता त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला एकदा चौकशी करायची आहे, कारण की हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तिथे जाऊन तुम्ही चौकशी करा, कारण की आता तीस भांडे वाटपाचा संच या वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्ही लवकर जाऊन चौकशी करा. म्हणजे ज्या बहिणींनी, ज्या महिलांनी आणि ज्या पुरुषांनी की जे बा बांधकाम कामगार आहेत त्यांनी हा फॉर्म भरला होता भांडे संच मिळण्यासाठी, तर या आता वाटपाची सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही लवकर जाऊन तिथे चौकशी करा, म्हणजे तुम्हाला जर आतापर्यंत नसेल मिळाला तर तुम्हाला तो तीस भांड्यांचा संच जो आहे तो तुम्हाला मिळेल.
तर सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझे बांधकाम कामगार आणि सर्व माझी संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, संपूर्ण माझे यूट्यूब परिवार, तुम्हाला हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ समजलाच असेल. जर तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा. सर्वांनी कमेंट करा की तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात आणि जास्तीत जास्त व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर सगळीकडे हा तुम्ही व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सगळ्यांना ही माहिती मिळेल.